Welcome to Payal's amazing vlog ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
पारंपरिक पद्धतीने ज्याप्रमाणे माझी आजी हा नारळी भात बनवायची ना, त्याच पद्धतीने मी आज हा नारळी भात तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सपोर्ट करा. तर चला आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
मम्मी, ही रेसिपी फक्त 10 मिनिटात बनणारी आहे ना?
झटकेपट फक्त 10 मिनिटात बनणारा नारळी भात. मी ह्या वाटीच्या मापाने आहे ना एक वाटी तांदूळ भिजत घातलेले, अर्ध्या तासापूर्वी भिजत घातलेले. घरात जो कुठला तांदूळ असेल ना तो चालतो, असं नाही की बासमतीच तांदूळ पाहिजे. आपण जो रोज खातो तो तांदूळ जरी असला तरीसुद्धा हरकत नाही, पण प्रमाण मात्र एकच, जे माप घ्याल त्याच मापाने सर्व साहित्य मोजायचे. आता आपल्याला लागणारी बाकीची सामग्री दाखवते. एक वाटी नारळाचा चव घेतलेला आहे, एक वाटी गूळ आहे, 2 हिरवी वेलची आणि 4 लवंगा, थोडेसे काजू घेतलेले आणि हा फूड कलर घेतलेला आहे
आणि हे चवीपुरतं मीठ पण घेतलेलं आहे.
आणि एक चमचा साजूक तूप आहे. आता आपण बनवायला घेऊया. एक चमचा साजूक तूप कुकरमध्ये टाकून घेतलेले आहे. आजची रेसिपी आपण कुकरमध्ये पाहणार आहोत. तूप चांगलं गरम झालं त्यावर आता आपण लवंगा आणि हिरवी वेलची टाकून घ्यायची आणि थोडेसे काजू घेतलेले ते काजू सुद्धा टाकून घ्यायचे आणि चांगलं गुलाबी रंगापर्यंत थोडंसं परतून. आता आपण जो तांदूळ भिजत घातलेला होता ना तो तांदूळ तुपावर चांगला परतून घ्यायचा. त्यातलं सर्व पाणी आहे ना सुकेपर्यंत तांदूळ आपल्याला चांगला तुपावर परतायचा आहे. हे बघा,
तुमच्या जो नारळी पौर्णिमेला काय करतात मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
हे बघा, असा आपला तांदूळ सुट्टा सुट्टा झाला, असा सुट्टा सुट्टा झाला की त्याचा वास पूर्ण घरभर दरवळतो, कारण तुपावर भाजतोय ना त्यामुळे. आता त्यात आहे ना आपण ही एक वाटी नारळाचा चव टाकून घ्यायचा, कारण नारळामध्ये पण पाणी असतं, त्यामुळं 2 मिनिटं ह्याला पण तांदळाबरोबर तुपावर फ्राय करून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, आता हा आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे, तो संपूर्ण गूळ याच्यात टाकून घ्यायचा आणि गुळाला पण 2 मिनिटं असं तुपावर फ्राय करून घ्यायचं, म्हणजे तांदूळ, नारळाचा चव आणि गूळ तिघांना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि आपण एक वाटी तांदूळ घेतलेला तर त्यासाठी 2 वाट्या पाणी घ्यायचं.
असं 2 वाट्या पाणी घ्यायचं आणि हे आजूबाजूला जेवढं लागलेलं आहे ना तेवढं संपूर्ण काढून घ्यायचं. आणि आपण जो फूड कलर घेतलेला आहे तो फूड कलर ह्याच्यात टाकायचा. तुम्ही केशर सुद्धा टाकू शकता, पण मी फूड कलर यूज केलेला आहे. आता आपण आहे ना, आता ह्याच्यात आपण आहे ना गोडाचा कुठलाही पदार्थ असला की त्याच्यात चिमूटभर मीठ हे पाहिजे. मिठाने आपल्या जेवणाची चव एक वेगळीच होते. आता आपण आहे ना कुकरला झाकण लावून कुकरच्या 2 शिट्या काढून घेणार आहोत. चला आता आपण आपल्या कुकरचं झाकण उघडून पाहूया. आहा, काय सुंदर असं झालेलं आहे बघा. बघा आता आहे ना ह्यावर आपण अर्धा चमचा साजूक तूप आणखीन सोडणार आहोत, कारण साजूक तूप टाकल्यामुळे ना खूप सुंदर असा सुगंध येतो. आता आपण हे काढून घेऊया. मी खाली 2 काजूचे काप ठेवलेले आहेत, ते आता आपण ह्याच्यावर असं आपण वाटीत घेऊन खाली केळीचं पान घेतलेलं आहे, त्यावर
असं टॅप करायचं म्हणजे हे निघतं बघा. किती मस्त वाटतंय बघा. थांबा तुम्हाला जाऊन दाखवते आणखीन.
अशा प्रकारे आपला नारळी भात तयार झालेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल
तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.